सुळये तालुका चंदगड येथे जल जीवन मिशन कार्यक्रमांतर्गत नळपाणी पुरवठा योजनेतील विहिरीचे पैसे पाण्यात गेले असल्याचा प्रकार ग्रामस्थांना अनुभवायला मिळाला. ठेकेदार यांनी विहिरीचे पैसे दिले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. याबाबत ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना निवेदन दिले. ठेकेदार बसवंत अडकुरकर यांच्या सहमतीने विहीर खुदाईचे काम करण्यात आले. या खुदाईसाठी ग्रामस्थांनी ग्रामदेवतेच्या निधीतून खर्च केले. लोकसहभागातून विहीर खोदली. जिल्हा परिषदेचे बिल मिळाले तरी ठेकेदार यांनी बिल दिले नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आपली फसवणूक केलेली आहे, वेळेत काम पूर्ण केलेलं नाही. त्यांनी विहीर खुदाईचे पैसे द्यावे, काम पूर्ण करावे, अन्यथा सव्वीस जानेवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारासुद्धा ग्रामस्थांनी यावेळी दिला. यावेळी रमेश गावडे, सुधाकर कांबळे, गोपाळ गावडे, चन्नाप्पा गावडे, महादेव हजारे, शामराव कांबळे, बाळू कांबळे, मनोहर धुरी आदी मान्यवर उपस्थित होते. याबाबत ठेकेदार बसवंत अडकुरकर म्हणाले, जितकं काम झालेलं आहे तितकाच निधी घेतलेला आहे. ग्रामस्थांचे मत खरे असले तरी लोकसहभागातून असा उल्लेख केल्यामुळे निधी काढण्यास अडचणी निर्माण होत आहेत.
नाव चन्नाप्पा विठोबा गावडे, राहणार सुळे, तालुका चंदगड. इथून आमच्या जलजीवन स्कीममधनं विहीर मंजूर झालेली गावासाठी. त्या गावासाठी आम्ही विहीर विहिरीत आम्ही स्वतः गावचे पैसे देवळाचे ते घालून विहीर खणली होती. ते कॉन्ट्रॅक्टदारांना ते आम्हाला पैसे विहिरीचे पैसे देतो म्हटलेले खण खोदकामाचे, पण ते कॉन्ट्रॅक्टरना अजूनपर्यंत काय त्याचा पाठपुरवठा केला नाही. आम्हाला ते पैसे का अजून त्यांनी द्यायला नाही. त्याच्यासाठी आम्ही आता इथं जिल्हा परिषद शिवसाहेबांच्याकडे आलो आहे. ते आता काय म्हणतात त्याचं हे करून आमचे काम निवेदक देसाई साहेब त्यांच्या संपर्कातून आम्ही पुढं त्याच्या कामकाजाला लागणार आहोत.
एकूण रक्कम किती व्यक्त?
आमची पुरी रक्कम कॉन्ट्रॅक्टची विहिरीची स चौऱ्याहत्तर लाख चव्वेचाळीस हजार एकशे छप्पन रुपये एवढी रक्कम आमच्या अनुदानासाठी होती. पण खुदा खुदाईसाठी खुदाईसाठी आम्हाला त्या आठ लाख रुपये आमचे स्वतःचे स्वखर्च झाले.
कशासाठी काय?
ते मंदिरसाठी आम्ही मंदिरचे पैसे पूर्ण तिकडे खर्च केले. ते आम्हाला का पैसे त्यांनी देतो म्हटले, पण ते का आम्हाला द्यायला नाही. त्या संदर्भात आम्ही मिळण्यासाठी आम्ही इथं आलो.
म्हणजे खोदकाम करण्यासाठी त्यांना स्टाम्प लिहून देतो म्हटला होता. स्टाम्प लिहून आम्हाला स्टाम्प लिहून देतो म्हटला, पण ते आम्ही विश्वास टाकला त्याच्यावर आणि आम्ही स्टाम्प लिहून घ्यायला नाही.
आम्ही वाट बघितली, अजूनपर्यंत दिले नाहीत त्यांनी.
तू गावडे, सुळी.